Bogus मतदार नोंदणी आणि मतचोरी विरोधात 1 नोव्हेंबर रोजी मुंबईत होणाऱ्या मोर्चासाठी पुण्यातून महाविकास आघाडीचे जास्तीत जास्त कार्यकर्ते मुंबईला जाणार आहेत. याच्या नियोजनासाठी आज पुण्यात महाविकास आघाडीच्या वतीने एक बैठक घेतली गेली. यासाठी सर्व पक्षाचे नेते, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पुढाकाराने घेण्यात आलेली ही बैठक पुणे श्रमिक पत्रकार संघाच्या सभागृहात पार पडली. यावेळी महाविकास आघाडीचे नेते, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मनसेचे शहराध्यक्ष साईनाथ बाबर, मनसेचे नेते बाबू वागसकर, काँग्रेसचे शहराध्यक्ष अरविंद शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप, शिवसेना शहरप्रमुख संजय मोरे, गजानन थरकुडे, आम आदमी पार्टीचे शहराध्यक्ष जयंत जाधव यांच्यासह सर्वच पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. जास्तीत जास्त संख्येने कार्यकर्त्यांनी मोर्चाला जाण्यासाठी सहभागी होण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला आहे. याशिवाय बोगस मतदान करताना जो सापडेल त्याला चोप देण्याचा निर्णयही या बैठकीत घेण्यात आला आहे.
1 तारखेला मुंबईत जो मोर्चा होणार आहे त्या मोर्चाच्या नियोजनासंदर्भातची आजची ही बैठक होती. त्यामध्ये सगळ्याच पक्षाचे प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. खरं तर ज्यावेळेस हात जोडून काम होत नाही त्यावेळेस हात सोडून काम करावं लागतं. माननीय राजसाहेबांनी आम्हाला शिकवलेलं. मला वाटतं की वारंवार पत्र देऊन पत्रव्यवहार करून सुद्धा जर या मतदार याद्यांमधला घोळ संपत नसेल, मग ज्या पद्धतीने दुबार नावांची संख्या येते, ज्या पद्धतीने बाहेरच्या शहरातली लोक ह्या मतदार याद्यामध्ये टाकले जातात, परत मृत लोकांची नावं प्रचंड मोठ्या संख्येने ते त्या ठिकाणी आहेत. अशा एक ना अनेक या मतदार याद्यांमधले घोळ आहेत की ते दुरुस्त केले पाहिजे. त्यासाठी वारंवार आपण निवडणूक आयोगाशी पत्रव्यवहार करत असतो, निवडणूक आयोगाशी चर्चा करत असतो, पण ते प्रश्न सुटत नाही. आणि ही लोक मतदार याद्यांमध्ये ज्यांची नावं आम्ही आमच्या भागामध्ये सर्वे केला, आमच्या BLAनी सर्वे केला, त्यावेळेस असं दिसलं की ही जवळपास 300-350 लोक अशी आहेत की ज्यांचे पत्ते सापडत नाही, त्यांची नावं ते राहायला कुठे ते सापडत नाही. म्हणजे ही नक्की नावं कुठली आहेत तर ती शोधण्याचं काम चालू आहे. जे जे दुबार नावं असतील किंवा फेक मतदार असतील ते ज्या भागात मतदान करायला येतील, महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल किंवा आम्ही सर्वच पक्ष मिळून त्या मतदारांना ठोकणार आहोत. या परिस्थितीत आज आम्ही आलेलो आहोत.
आणि या बैठकीतनं असं ठरलं की ह्या मोर्चाला आपण मोठ्या संख्येने त्या ठिकाणी जायचं आणि ज्या ज्या ठिकाणी आपल्याला आक्षेप घेता येतील त्या त्या ठिकाणी आपण त्या त्या भागात आपण आक्षेप घ्यायचे. पण मोर्चा हा न भूतो न भविष्य झाला पाहिजे आणि तो झाला तर खऱ्या अर्थाने दखल घेतली जाईल. त्यामुळे काही आम्ही उदाहरणं सुद्धा निवडणूक आयोगाच्यासाठी जाणार. आमच्या प्रत्येक भागामध्ये आमची लोक या मतदार यादीवर काम करतात. ते काम करत असताना त्यांना या ठिकाणी बरेच अडचणी दिसत. उदाहरणार्थ काही वेळेत आमच्याकडं आमच्या भागामध्ये आम्ही हे सर्वे केला तर त्यात दिसून आलं की एका नील ॲड्रेस शून्य ॲड्रेस, म्हणजे नील ॲड्रेस, ॲड्रेस नाही, शून्य, घर क्रमांक शून्य, तिथे 9800 नावाची नोंद आली. छोट्या छोट्या वस्त्या आहेत, तिथं हजारो लोकांची, शेकडो लोकांची नावं वस्ती आली. या सगळ्या गोष्टी आम्ही सगळं अभ्यास करायला लावल्या. भविष्यात आपल्याकडे एसआर लावलं की बाबा आपल्याकडे परत 12 राज्यांमध्ये लावलं त्या पद्धतीने, तर आपला एक अभ्यास असावा. आणि त्यामुळे सगळ्या पक्षांना आव्हान केलं होतं. पुणे शहरात सगळ्या पक्ष या ठिकाणी आले, सगळ्या प्रकारची बैठक या ठिकाणी झाली. 1 तारखेच्या मोर्चाला सगळेजण एकत्र या ठिकाणी जाणार आहेत. तसंच शहरात इथून पुढं जे जे काय वाईट घडल, जे जे काय घडेल त्या सगळ्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र येऊन एखादा मोर्चा या ठिकाणी काढावा, त्या सगळ्यात ते ठरलं.
याच्यात आमची भूमिका क्लिअर आहे की राज्य निवडणूक आयोग त्या ठिकाणी केंद्रीय निवडणूक आयोग किंवा भाजपच्या नाही का एकूणच प्रेशर खाली कामकाज करते आणि ते करत असताना कुठेतरी मतदार यादीमध्ये दुरुस्ती होणार नाही अशा प्रकारचे संकेत देत आहे. त्यामुळे तसं जर झालं नाही आणि बोगस मतदार जर या सगळ्या याच्यामध्ये राहिले तर मात्र नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये चांद्यापासून बांद्यापर्यंत तुम्हाला हे सगळेच कार्यकर्ते ज्यांनी भाजपची हा सगळा अतिरेकीपणा किंवा एकूणच चुकीचा कारभार एकूणच मतदार यादीतला पाहिलाय, ते मात्र त्यावेळेस ही सगळी मंडळी रस्त्यावर उतरतील आणि लाठीकाठीचा खेळ हा नक्की पाहावा लागेल. शेवटी बोगस मतदार जर त्या ठिकाणी बोगस मतदानाच्या द्वारे भाजपला जिंकून देत असेल, त्या बोगस मतदाराला धडा शिकवण्याचं काम सुद्धा आम्ही नक्की करू.
मुंबईमध्ये निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये जो 1 तारखेला मोर्चा होतोय त्याच्या पूर्वतयारीची बैठक या ठिकाणी महाविकास आघाडी, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे आणि आम आदमी पार्टी या पक्षाच्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक या ठिकाणी पार पडली. मोर्चा कसा व्हावा, चांगल्या संख्येनं पुण्यातनं पदाधिकारी कसे गेले पाहिजेत, त्याच अनुषंगानं पुण्यातल्या मतदार यादीमध्ये असलेला घोळ, नोंदले गेलेले बोगस मतदार हे मागच्या 8 ते 10 वर्षापासून हा जो खेळ भारतीय जनता पार्टीने निवडणूक आयोगाच्या माध्यमातून चालू केला आहे. अनेक एजन्सी यावर काम करतायत. लोकांना पैशाचं आमिष दाखवून त्यांची नावं 4-4 वेळा 4-4 ठिकाणी नोंदली जात आहेत आणि त्यांचा वापर या निवडणुकीमध्ये केला जातोय आणि तो फायदा फक्त भारतीय जनता पार्टीला होताना दिसतोय. हे सगळं थांबलं जावं, नवीन बोगस मतदार नोंदले जात आहेत ते थांबले जावेत, या विषयावर मतचोरी जी होती हे सगळं थांबण्याकरता जो मोर्चा होतोय त्यासाठी तयारी आज पूर्णपणे पुणे शहरामध्ये झाली आहे. चांगल्या संख्येने आम्ही जातोय. पण पुण्यातल्या मतदार यादीचा घोळ जो आहे तो मागील 8 वर्षापासून ते लातूर, बार्शी, सोलापूर, उस्मानाबाद इथले सगळे बोगस मतदार या ठिकाणी नोंदले गेलेत, ते शोधून काढण्याचं काम पुणे शहरामध्ये चालू आहे. आणि तरी सुद्धा जर मतदानाच्या दिवशी हे बोगस मतदार रस्त्यावर उतरले, नक्कीच त्यांना आमच्या पद्धतीप्रमाणे चोप दिला जाईल, त्यांना थांबवलं जाईल. वेळ प्रसंगी पडले तर त्यांच्या आलेल्या बसेस सगळ्या फोडल्या सुद्धा जातील. याची सगळी आम्ही तयारी या ठिकाणी करून ठेवलेली आहे. हे कायम हे वात आता पेटलेली आहे, ती कायम तेवत राहावी, त्यातलं तेल कधी संपू नये, परंतु भारतीय जनता पार्टीच्या मनातलं असलेलं घाणेरडं तेल हे बाहेर काढण्याचं काम आम्ही सर्व पदाधिकारी या ठिकाणी करणार आहोत.